जीवनावश्यक वस्तू तसेच भव्य कॉस्मेटिक प्रोडक्ट रेंज आता मिळवा होलसेल रेटमध्ये. सणासुदीच्या काळात खिशाला परवडणारा बाजार करायचा तर इथंच. गेली सव्वीस वर्ष ग्राहकांना अविरत सेवा देणारे R Pandhare foods, Valivade road, Gandhinagar. संपर्क त्र्याण्णव एकाहत्तर शून्य सात शून्य दोन पंचवीस.
नमस्कार प्रेक्षक हो, लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत कुंभार गली पापाची तिकटी येथे. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या जोशात झालेले आहे. आज आपल्या गौराईचे आगमन होत आहे. पूर्वी अ, भोपळ्याच्या पानांमध्ये गौराईंची प्रतिकृतींचे पूजन केले जायचे, पण आता काय होतं, आपल्याला सहजरित्या बाजारपेठेमध्ये गौराईंच्या प्रतिकृती सहजरित्या भेटल्या जातात. त्यामुळे आज आपण जाणून घेऊयात गौराईंच्या प्रतिकृतींबद्दलची माहिती. गौराईचं आगमन हे भाद्रपद महिन्यातच का होतं?
श्रावण महिना हा कसा आहे, शंकरांच्या भक्तीचा आहे. परत गणपतीचे आगमन भाद्रपद महिन्यात, तर श्रावण संपल्यानंतर चतुर्थी दिवशी येतो गणपती, त्या दिवशी स्थापन होतात. नंतर चार दिवसांनी गौराई येते आणि माहेरी येऊन भाजी भाकरी घेऊन आपले भाऊ आपल्या बहिणीसाठी माहेरची शिदोरी म्हणून घेऊन जातात. परत आदल्या दिवशी गौराई ज्या दिवशी येतात त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पोळीचं जेव जेवण शंकर येऊन दोन्ही दोघंजणं शंकर गौरी जेवून मग आपल्या गावी निघून जातात. भाद्रपद महिना हा, श्रावण महिना हा पवित्र असतो. सगळीकडे प्रसिद्ध हिरवंगार पवित्र भाज्या वगैरे फुलं फळं मिळतात. देवीसाठी हराळी, गणपतीसाठी, शंकर गौरीसाठी फुलं दुर्वा मिळतात. सगळे पवित्र वातावरण असते, म्हणून हा भाद्रपद महिना पवित्र महिना मानला जातो. श्रावणानंतर श्रावण आणि भाद्रपद हे दोन्ही पवित्र महिना आहे, त्यामुळं सगळीकडे आनंदी आनंद असतो.
गौराईंच्या मूर्तींच्या दरामध्ये मागील वर्षीमध्ये आणि आता ह्या वर्षीमध्ये काही फरक पडला आहे का?
आहे की मूर्त्या गेल्या वर्षीपेक्षा जरा ह्या वर्षी चांगल्या असल्यामुळे, मूर्तींचे कलाकृती चांगली असल्यामुळे जास्त प्राईज द्यायला लागलेत लोक. आणि गौराईचे आगमन झाल्यामुळं आज भाजी भाकरी आहे, उद्या गौराई, आज गौराई येणार, उद्या शंकरांची पूजा होणार, उद्या पोळी भाजी, उद्या पोळी जेवण वगैरे करून गौरा आणि शंकर दुसऱ्या दिवशी जाणार निघून.
मग मागील वर्षीच्या तुलनेमध्ये आणि ह्या वर्षीच्या तुलनेमध्ये तुमच्या अ, प्रतिकृती ज्या आहेत गौराईंच्या, त्यांची खरेदी जास्त झाली आहे की कमी झाली आहे?
हो, भरपूर झालेले आहे. गर जो एवढी जनसंख्या वाढलेली आहे की खेड्यापाड्यातून सुद्धा, सिटीतून सुद्धा, खेड्यापाड्यातून सुद्धा लोक चांगला प्रतिसाद देत आहेत. हां.
अ, गौराईंचं पूजन हे भाद्रपद महिन्यातच का केलं जातं?
हे केले जाते ते पार्वतीनं पूजा केलेली असते शंकरासाठी आणि त्याचा उपास केले असते बारा वर्ष, रुईचं पान चाटून बारा वर्ष असा उपास केलेला असते, म्हणून हे भाद्रपद महिन्यात हे उपास करतात.
गौराईचं पूजनच का केलं जातं?
हे लक्ष्मी म्हणून पूजा केली जाते.
आणि अ, गौराईंच्या म- ह्या प्रतिकृती ज्या आहेत, जे मकोटे आहेत, ह्यांच्या द- दरांमध्ये काही फरक पडला आहे का मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी?
मागच्या वर्षापासून ह्या वेळेला दर वाढ वाढ आहेत, पण कप झालेला आहे.
आजी, ग- मागील वर्षीमध्ये आणि या वर्षीमध्ये गौराईंच्या मूर्तींमध्ये काही दरांमध्ये फरक जाणवला आहे का तुम्हाला?
नाही पण नाही नाही, हाय योग्यच, योग्य दर आहे.
मग मागच्या वर्षी मध्ये आणि ह्या वर्षीमध्ये दरवाढ झाली आहे का गौराईंच्या मूर्तीमध्ये?
नाही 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 नाही, योग्यच आहे. ह्या वर्षी सगळं तेच दर आहे, गेल्या वर्षी बी तेच दर आहे.
गौराईंची पूजा ही भाद्रपद महिन्यात का केली जाते आजी, याबद्दल माहिती?
गणपती मग गणपतीच्या गौराई येत्या, गणपतीची पूजा करताना गौराई येते, शंकर पार्वती.
गौराईचे पूजन कसं केले जाते किंवा काय केले जाते याबद्दल माहिती आहे तुम्हाला?
गौराईची पूजा काय, गंगा शंकरोबाला कपडे घालायची, गौराईला साडी नेसवायची, तिच्यासमोर फळं ठेवायचं, पूजन ठेवायचं, वटी ठेवायची, तिला ववसा ठेवायचा, नमस्कार करायचा.
या वर्षीमध्ये काही जास्त खप झालाय का मूर्तींचा?
हां, या मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी गिऱ्हाईक आम्हाला भरपूर आहे आणि दर पण खूप म्हणजे वाढलेले पण आहेत आणि आम्हाला गेल्या वर्षीपेक्षा दर यावेळी म्हणजे गौरीला ते जास्त आलेलं आहे. फुल बॉडी सात हजार जोडी, हाफ बॉडी साडेतीन हजार जोडी, असं म्हणजे दर मिळालेले आहे आम्हाला. म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा यावेळी म्हणजे याच्यात हे आहे, म्हणजे जास्त भरभराट आहे.
अ, मागच्या वर्षी द दरांमध्ये आणि ह्या वर्षीच्या दरांमध्ये म्हणजे व- वाढ झालेली आहे का?
हां, थोडीफार वाढ झालेली आहे.
गौराईचं पूजन आपण कसे करतो?
ग गौराईचं पूजन भाद्रपद महिन्यात आता म्हणजे येते, माय सासरवाशीन माहेरी येते आणि गौराईचे पूजन केले जाते. उद्या शंकरोबाचं म्हणजे पूजन केले जाते.
तर अशा प्रकारे आपण जाणून घेतली गौराईंच्या प्रतिकृतींची माहिती. मी अमृता बुगले, कोल्हापूर.